रामकृष्ण हरी, पांडुरंग विठ्ठला. मित्रांनो, आषाढ शुद्ध एकादशीला महा एकादशी आषाढी एकादशी असे नाव आहे. याचप्रमाणे कार्तिकात येणारी एकादशीसुद्धा मोठी म्हणून गणली गेलेली आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आषाढी एकादशी का साजरी करतात, विठ्ठल पूजा, विष्णूचे शयन तसेच चातुर्मासाचे महत्त्व समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी लिहा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भाव या अभंगाचा अनुभव वारीच्या निमित्ताने प्रत्येक वारकऱ्याला येत असतो. पंढरीचा राजा हा प्रत्येक वारकऱ्याचा श्वास आहे. त्याचे नाव घेतल्याशिवाय वारकरी कार्य करत नाही. अशा विठ्ठल भक्त असलेल्या वारकऱ्यांचा संगम चंद्रभागेच्या वाळवंटात विठूच्या साक्षीने होत असतो. प्रत्येक वारकरी विठूला आळवत जगाच्या कल्याणासाठी प्रार्थना करत असतो. विश्वाचे कल्याण चिंतने, गृहस्थ कर्माचे योग्य पालन करणे, भागवत धर्माचे भक्तिमार्गाचे पालन करणे हेच वारकऱ्यांचे भक्तिमय जीवन होय. आषाढी एकादशीपासून वर्षातील सणांचा चार महिन्यांचा एक कालखंड सुरू होतो, ज्याला चातुर्मास म्हणजे चातुर्मासाचा आरंभ हा आषाढ शुक्ल अकराला होतो व कार्तिक शुक्ल अकराला चातुर्मास संपतो असे म्हणतात. म्हणून म्हणून ह्या एकादशीला वेगळे महत्त्व आहे. आषाढी एकादशीला का साजरी केली जाते हे जाणून घेऊयात. श्री विठ्ठलाबद्दल निरपेक्ष प्रेमभाव हे असाधारण बळ प्रदान करणारे ठरते. आषाढी एकादशीला लाखो लोक विठोबाचे दर्शन घेण्यास मंगलमय वारीत सहभागी होतात. त्याचे एकमात्र कारण विठ्ठलाचे प्रेमस्वरूप नाव. विठोबाचे नाम सुलभ सोपारे, तारी एकसरे भवसिंधू. येणाऱ्या प्रत्येकावर समान भावाने प्रेम करणारा व भवसिंधू तरून जाण्यास तळमळीने सहाय्यभूत होणारा विठ्ठल हाच सकलांचा आधार ठरतो. हरिस्मरण हाच मुख्य धर्म आहे असे मानणे व त्यानुसार आचरण करणे मानवास सात्विक बनवते. अशा हरिभक्ताच्या मनातील हरिचिंतनाची सहज स्पंदनाने भूमंडलातील अमंगलाचे अघमर्षण व मांगल्याचे प्रशमन करत असते आणि तेही निरपेक्षाने आवरते. वर्षभरातील चोवीस एकादशींमध्ये आषाढी एकादशीचे स्वतःचे वेगळे स्थान आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. गेले शतकानुशतकं शेकडो किलोमीटर चालत भक्तिभावाने लाखोंचा समुदाय आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जमा होतो. भारताच्या आध्यात्मिक इतिहासातील ही एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. बहुतेक वारकरी वारी पायी प करतात. ही वारी पायी केल्याने शारीरिक बदल होतात.
आषाढी एकादशीला पंढरपूरला वारी जाते. गेल्या आठशे वर्षापासून ही वारी चालू आहे. एका दृष्टीने बघायला गेले तर साधना करणे म्हणजे एक प्रकारचे व्रतच असते. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. धार्मिक लोक देवाच्या भक्तीसाठी दररोज काही धार्मिक पुस्तकाचे वाचन, स्वतःचे आचरण शुद्ध करण्यासाठी एखादे व्रत घेतात आणि तत्सम नियम करतात व चार महिने ते न चुकता पाळतात. या दिवशी उपवास करून पुढील चार महिन्यात जे काही नियम पाळावयाचे असतील त्याविषयी संकल्प करून ते निर्विघ्नपणे पूर्ण करून घेण्याबद्दल श्री महाविष्णूंची प्रार्थना करतात. चातुर्मास हिंदू धर्मकल्पनानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्यांचा काळास चातुर्मास म्हणतात. मात्र काही जण चुकीने चातुर्मास असेही म्हणतात. भारतीय उपखंडात हा काळ मोसमी पावसाळ्याचा असतो. आषाढी शुद्ध एकादशीने नाव पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे आहे. सूर्य मिथुन राशीत आल्यावर ही एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीचे नाव प्रबोधिनी एकादशी. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारांपैकी यज्ञोपवीत संस्कार, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभकर्म केली जात नाहीत. भागवत पुराणानुसार विष्णूंच्या निद्रेस हरिशयन म्हटले जाते. संस्कृत भाषेत हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू, विष्णू अशा अनेक अर्थाने वापरला जातो. म्हणून हरिशयन म्हणजे ढगांमुळे सूर्यचंद्राचे दिसेनासे होणे असाही अर्थ घेतला जातो. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.